शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मोठ्या प्रमाणात धक्क्यावर धक्के बसत आहेत. कोकणातून राजन साळवी यांनी उद्धव ठाकरे यांना केलेला जय महाराष्ट्र कोकणातून उद्धव ठाकरे गटाची पडझड रोखण्यामध्ये उद्धव ठाकरे यशस्वी होतात का हे पाहण्याची गरज आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटातून राजन साळवी यांनी कालच एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाण्यामध्ये पक्षप्रवेश केला. आपण आज पाहणार आहोत राजन साळवी यांचा राजकीय प्रवास. राजन साळवी शिवसेना उपनेते, शिवसेना जिल्हा प्रमुख, जिल्हा परिषद सदस्य व तीन वेळा आमदार असा प्रवास राजन साळवी यांचा आहे. राजन साळवी हे कोकणातील एक महत्त्वाचं नाव व आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. किरण सामंत यांनी त्यांचा पराभव केलेला होता आणि दोन हजार चोवीसला राजन साळवी यांचा किरण सामंत यांनी पराभव केल्यानंतर राजन साळवी शिवसेना उद्धव ठाकरे गटात नाराज असल्याची चर्चा होती आणि अखेर उद्धव ठाकरे यांना त्यांनी जय महाराष्ट्र करून शिंदे सेनेत प्रवेश केलेला आहे. विनायक राऊतांनी माझं विधानसभेमध्ये काम केलं नाही याचा ठोपर विनायक राऊतांवर ठेवून उद्धव ठाकरे यांना त्यांनी जय महाराष्ट्र केलेला आहे. विनायक राऊत म्हणतात की माझं लोकसभेला राजन साळवी यांनी काम केलं नाही तर नारायण राणे यांचं काम केलं असं विनायक राऊत राजन साळवी म्हणतात. उगाचच माझ्यावर कुठलं तरी शिक्का काहीतरी पाडायचा या निमित्तानं राजन साळवी माझ्यावर आरोप करत आहेत असं विनायक राऊत म्हणतायत. मला आता काय राजन साळवी म्हणतायत की आता मला माझं पुढील राजकीय राज राजकीय हे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मी राजकारण करणार आहे. राजन साळवी एक कोकणातील महत्त्वाचं नाव आहे. राजन साळवी हे सलग तीन वेळा आमदार व दोन हजार बावीस सालच्या शिवसेना फुटीमध्ये उद्धव ठाकरे यांना साथ देणारं नाव म्हणजे राजन साळवी. राजन साळवी या पुढील काळामध्ये काय करू शकतात, एकनाथ शिंदे यांना चांगल्या पद्धतीने ताकद देऊ शकतात का हे पाहण्याची गरज आहे. उदय सामंत, किरण सामंत यांच्यासोबत राजन साळवी यांचं जुळतं का हे पाहण्याची सुद्धा आपल्याला गरज आहे. आणि कोकणामध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उदय सामंत आणि किरण सामंत यांच्याबरोबर राजन साळवी कितपत काम करतात हे पाहण्याची गरज आहे. कोकणामध्ये उद्धव ठाकरे यांना आता महत्त्वाचं नेतं थोडकेच राहिलेले आहेत. यामध्ये वैभव नाईक असतील, भास्कर जाधव असतील, असे काहीतरी महत्त्वाचे नेते उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिलेले आहेत. उद्धव ठाकरे पुन्हा एकदा कोकणामध्ये शिवसेना रुजवतील का हे पाहण्याची गरज आहे.